नमस्कार मित्रांनो, मी मराठी यूट्यूब चॅनलवरती मी प्रवीण पाटील तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांचे अर्ज अप्रुव्हल झाले आहेत, ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत किंवा रिजेक्ट झालेले आहेत, तसेच ज्या महिलांचे फॉर्म In review मध्ये आहेत, अशा सर्व महिलांसाठी ही माहिती अतिशय उपयुक्त आहे. विशेष करून ज्या महिलांचे अर्ज अप्रुव्हल झाले आहेत अशा महिलांसाठी ही माहिती महत्त्वपूर्ण आहे. लवकर हे काम करा, नाहीतर वेळेवर पैसे तुम्हाला भेटणार नाहीत. त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण अशाच प्रकारची माहिती आणि अपडेट तुम्हाला इथून पुढे भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. ज्या महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले आहेत अशा सर्व महिलांनी आपले आधार कार्ड हे बँक खात्याला लिंक केले आहे का हे चेक करायला हवे, कारण महाराष्ट्र शासनामार्फत एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या आधार लिंक खात्यावर पाठविला जाणार असून ज्या महिलांचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक आहे त्या खात्यावरच हा हप्ता या ठिकाणी पाठवला जाणार आहे. तरी सर्व महिलांनी आपला फॉर्म अप्रुव्हल झाला म्हणजे आपल्याला पैसे मिळतील आपल्याला पैसे मिळतील असे नाही. जर एखाद्या महिलेचा फॉर्म अप्रुव्हल आहे आणि त्या महिलेचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक नाही, त्या महिलेला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे सर्व महिलांनी आपले आधार कार्ड कोणत्या बँक खात्याला लिंक आहे हे सर्वात अगोदर चेक केले पाहिजे. ते कसे चेक करायचे हे आज आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. त्यासाठी तुम्हाला एन पी सी आयच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवरती येऊ शकता. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकून घेतल्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड आहे तसा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकून घेतल्यानंतर चेक स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आधार लिंक मोबाईलवरती तुम्हाला एक ओटीपी पाठवला जाईल, तो ओटीपी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ओटीपी टाकून घेतल्यानंतर सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं स्टेटस दाखवलं जाईल. यामध्ये तुम्ही पाहू शकता मॅपिंग स्टेटस हा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी बघायचा आहे. यामध्ये अनेबल्ड फॉर डीबीटी असेल तरच तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत. डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. या प्रणालीद्वारे एका क्लिकमध्ये सर्व महिलांना या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. जर तुमचं या ठिकाणी डिसेबल्ड असेल तर तुम्हाला या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला बँकेचं नावही दाखवलं जाईल, म्हणजे कोणत्या बँकेच्या खात्यात जमा होणार आहे त्या बँकेचं नाव देखील तुम्हाला या ठिकाणी दाखवलं जाईल. अशा प्रकारे मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे ज्या महिलांचे फॉर्म Approved झाले आहेत किंवा ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचे कोणत्या बँक खात्याशी आधार लिंक आहे या पद्धतीने चेक करायचे आहे. जर तुमच्या आधारला बँक अकाउंट लिंक नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही ही प्रोसेस फॉलो करून बघायची आहे. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.